या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
अमरावती जिल्ह्याचे दमदार नेतृत्व श्री रविराजजी देशमुख आपल्या सोबत आहे. सर, आज काय सांगू शकाल? आज भारतीय जनता पार्टीमध्ये असंख्य कार्यकर्त्यांचा प्रवेश आहे, काय सांगू शकाल सर?
हा भारतीय जनता पार्टीसाठी एक आनंदाचा क्षण आहे. आज पंडित दीनदयाल उपाध्याय यांची जयंती आहे आणि त्यांनीच जनसंघाच्या याच्यातून खऱ्या अर्थानं अंत्योदयाचा सिद्धांत दिलेला आहे. म्हणजे जी योजना आहे केंद्र सरकारची, राज्य सरकारची, शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवणं. पंडित दयाल दयालजी पहिले महामंत्री म्हणून त्यांनी काम केलेलं आहे जनसंघात आणि त्यानंतर जनसंघाचे अध्यक्षसुद्धा पंडित दीनदयालजी झाले होते आणि त्यांनीच्या कारकिर्दीत जनसंघाने एक उंची गाठलेली होती. त्यानंतर भारतीय जनता पार्टी म्हणून जनसंघाचं दुसरं रूप पुढं आलं. त्याचे अध्यक्ष आपले तत्कालीन <clears throat> होते आणि त्याच्यानंतर आज मोदीजींच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टी ही जगातली एक नंबरची पार्टी बनलेली आहे आणि खऱ्या अर्थानं सर्वांना सामावून घेणारी आणि शेवटच्या माणसाला न्याय देणारी अशी भारतीय जनता पार्टी माननीय मोदीजींच्या नेतृत्वात केंद्रात तयार झालेली आहे आणि महाराष्ट्रात माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीचा खऱ्या अर्थानं ताकदीने पुढे आलेली आहे. आणि मोदीजींचं मिशन आहे की भारत हे दोन हजार सत्तेचाळीस पूर्वी विकसित भारत व्हावं आणि खऱ्या अर्थानं आत्मनिर्भर भारत व्हावं. मोदीजींच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसाच्या निमित्तानं सबंध भारतीय जनता पार्टी आत्मनिर्भर भारत हा संकल्पना राबवत आहे, स्वदेशीची संकल्पना राबवत आहे. आणि आज प स्वर्गीय पं पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या जयंतीच्या निमित्ताने या वरुड नगरीत शेकडो कार्यकर्त्यासह आपले कमलनारायण उईकेंचा प्रवेश होतो आहे. आणि आम्हाला सांगताना आनंद होतो की खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीने आदिवासी समाजाला न्याय दिलेला आहे. उईके साहेब हे आदिवासी समाजाचे नेते आहेत आणि भारताच्या लाडक्या राष्ट्रपती या द्रौपदी मुर्मू यासुद्धा आदिवासी समाजाची आहे. आणि खरंच स्वर्गातून पंडित दीनदयाल उपाध्याय यांना आनंद होत असेल की बाबा भारतीय जनता पार्टी खऱ्या अर्थानं त्यांच्या विचाराकडे जात आहे आणि या मतदारसंघाचे लाडके आमदार चंदूभाऊ यावलकर यांच्यावर विश्वास ठेवून आपल्या उईके साहेबांचा प्रवेश झालेला आहे आणि चंदूभाऊ हा विश्वास त्यांचा सार्थकी ठरवणार आहे आणि खऱ्या अर्थानं आदिवासी सं समाजाला न्याय देणार आहे.
प्रत्येक लहान समाजाला न्याय देण्याकरता आमदार उमेशभाई यावलकर सतत झड झडत असतात. आपल्यासोबत उमेशभाई यावलकर सर आहे. सर, काय सांगू शकाल? आज असंख्य कार्यकर्ता विश्वास आपल्यावर आहे, आज प्रवेश होत आहे, काय सांगू शकाल सर?
आमच्या अमरावती जिल्हा मोर्शी जिल्हा अध्यक्ष आदरणीय रविराजभाऊ देशमुख यांच्या नेतृत्वाखाली आज हा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. आज मी खरोखर आनंदी आहे की आदिवासी समाज या मतदारसंघामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि त्यांचं एक प्रखर नेतृत्व असलेलं आमचं प्राध्यापक कमलनारायणजी उईके यांचं एक प्रखर चांगलं असं नेतृत्व आदिवासी समाजामध्ये असताना बरेच काळ भारतीय जनता पक्षापासून भा आदिवासी समाज या मतदारसंघामध्ये दूर झाला होता, दूर होता आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आदिवासी समाज भारतीय जनता पक्षासोबत मोठ्या प्रमाणामध्ये जुळल्याशिवाय राहणार नाही आणि ज्यामुळं भारतीय जनता पक्ष एक मजबूत, अधिक मजबूती भारतीय जनता पक्षाला या मोर्शी मतदारसंघामध्ये येईल असा त्यांच्याप्रती मी विश्वास व्यक्त करतो. आणि प्राध्यापक कमलनारायणजी उईके यांना विश्वास देतो की भारतीय जनता पक्षामध्ये आदरणीय अध्यक्ष साहेबाच्या असो, मी असो, तुमच्यावर कोणत्याही बी प्रकारचा अन्याय होऊ देणार नाही. तुम्ही कार्य करा, चांगल्या कार्यासोबत आम्ही तुमच्यासोबत आहोत. तुमच्या समाजाची प्रगती झाली पाहिजे, आदिवासी समाजानं समोर आलं पाहिजे, हाच भारतीय जनता पक्षाचा मानस आहे आणि त्याची पालन आम्ही करू. तुमच्यासोबत आम्ही आहो. तेव्हा तुमचं या पक्षामध्ये मी मनापासून स्वागत करतो आणि तुम्हाला भारतीय जनता पक्षामध्ये भविष्यातील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
आपण
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
आपण पाहू शकता, लोकनेता असा तो आमदार उमेशभाई यावलकर यांच्या यांच्यासारखा असावा. प्रत्येक लहान समाजाला न्याय द्यावा ही त्यांची संकल्पना आहे. त्या त्यांच्या संकल्पनेनुसार आज प्राध्यापक कमल नारायणजी उईके यांच्या माध्यमातून आदिवासी समाजाला न्याय मिळण्याकरता ते आज या समाजाला आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये सामावून घेतात आणि त्याला न्याय देण्याकरता मी सतत प्रयत्न करत आहे. आपल्यासोबत कमल नारायणजी उईके सर आहे, काय सांगू शकाल सर?
अ, आज अ, माझ्यासोबत या म्हणजे मोर्शी विधानसभेचे सर्वाधिक मताधिक्याने आजपर्यंतचा रेकॉर्ड ब्रेक मतांनी निवडून आलेले जे सर्वात लोकप्रिय आणि लाडकं नेतृत्व आहे मोर्शी विधानसभेचं, ते उमेश उर्फ चंदूभाऊ यावलकर यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी हे आज प्रवेश करत आहे आणि खऱ्या अर्थानं इथं जे ज्यांच्या हस्ते आमचं म्हणजे माझा पक्ष प्रवेश होत आहेत ते या जिल्ह्याचे अत्यंत तरुण, तडफदार आणि मातीतून आलेला एक लढाऊ चेहरा म्हणजे रविराजजी देशमुख साहेब. त्यामुळं निश्चितच मला आज अत्यंत आनंद होत आहे की जगातलं सर्वात मोठं संघटन असलेलं, जगातील सर्वात मोठी म्हणजे ज्या ज्याचं म्हणजे आज रजिस्ट्रेशनमध्ये सर्वात जास्त संख्या आहे, अशा संघटनेचा मी आज एक भाग बनत आहे आणि ही संधी मला या जिल्ह्याचे नेतृत्व रविराजजी देशमुख आणि आमचे वरुड मो मोर्शी विधानसभेचे नेतृत्व चंदूभाऊ यावलकर यांच्या माध्यमातून मिळत आहे. आज इथे जवळपास एकशे तेरा कार्यकर्ते या ठिकाणी आले होते. म्हणजे पळसोना असेल, शहापूर असेल, जटामझिरी, वरुड, खडकपेंड, करजगाव आणि इतरही म्हणजे सगळे इत्तमगाव, सातनूर, रोशनखेडा, पळसोना, वाठोडा, चांदस म्हणजे जवळपास तालुक्यातील लोक इथे आले होते आणि त्यांच्या या उपस्थितीमध्ये आज आम्ही हा प्रवेश घेत आहे. शेकडो हजारो कार्यकर्ते आमचे आहेत, ते सगळ्यांना इथं बोलवणं शक्य नाही. मोलमजुरी करून हातावर कष्टावर जगणारा आमचा समाज आहे आणि असा समाज कामातून इकडे येतो म्हटल्यावर त्याला थोडंसं तेवढं वेळ मिळत नाही, पण तरीही इथे शेकडोच्या संख्येनं आज कार्यकर्ते आले. आज आमचा प्रवेश होत आहे आणि जो जो विश्वास आज अध्यक्ष साहेबांनी आणि चंदूभाऊ यावलकरांनी जो दाखवला आहे की ते आमच्यावर कोणत्याही प्रकारचा अन्याय होऊ देणार नाही, आम्हाला खात्री आहे, म्हणूनच आम्ही तुमच्यासोबत इथे प्रवेश करतो आहे. आजपर्यंत ती खात्री पटली नाही म्हणून अनेक वेळा अनेक लोकांनी आम्हाला प्रयत्न केले, वेगवेगळ्या पक्षातून केले, परंतु जो विश्वास त्यांनी दाखवलेला आहे ते आमदार झाल्यापासून आतापर्यंत इथला लहान लहान समाज घटक, अल्पसंख्याक घटक आज जिथं जोडला जात आहे ती किमया त्यांच्या नेतृत्वाची आहे. आज एक आमदार कधी गाडीवर फिरतो, कधी स्कूटीवर फिरतो आणि सर्वसामान्य माणसाला, मातीतल्या माणसाला आपलं स कुटुंबातला सदस्य म्हणून भेटतो. निश्चितच हे नेतृत्व आमच्यासारख्या तळागाळातल्या शोषित वंचित समाजाला न्याय देईल. आणि आज ज्यांची आपण म्हणजे हे साजरं करत आहोत ते म्हणजे दीनदयालजी उपाध्याय. आत्ता देशमुख साहेबांनी जे सांगितलं अंत्योदय म्हणजे या देशातला शेवटचा तळागाळातला आखरीतला माणूस, त्याचाही विकास झाला पाहिजे हे धोरण ठेवून ही पार्टी जे काही काम करत आहे, आम्हाला विश्वास आहे की हा जो समाज तो तळागाळातला अंत्योदय तो हाच आहे, आदिवासी समाज आहे. क्रांतीसूर्य बिरसा मुंडा, टंट्या भील, राघोजी भांगरे, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शाहू महाराज या सगळ्या लोकांनी जो काही संघर्ष आमच्यासाठी केलेला आहे, निश्चितच त्या संघर्षातूनच पुढे जात संविधानातून जे काही आम्हाला मिळालेलं आहे त्याची अंमलबजावणी करत त्यातले हक्क आणि अधिकार आम्हाला निश्चितच इथे मिळतील ही आम्हाला शाश्वती आहे. आणि आम मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की चंदूभाऊ यावलकर यांनी आम्हाला संधी दिली आणि आज रविराजजी देशमुखांसारखं एक लढाऊ नेतृत्व, एक तरुण तडफदार नेतृत्व आमच्या पाठीशी जर असेल तर निश्चितच हा वरुड मोर्शी ही छोटी गोष्ट आहे. आम्ही संपूर्ण जिल्हा, अमरावती जिल्हा, चौदा तालुके आम्ही या ठिकाणचा आदिवासी समाज बांधा न बांधा काना कोपरा इथे त्या त्यांना या पक्षामध्ये जोडून त्याच्यासाठी लढून आम्ही दाखवू. आणि एकच संदेश आहे, ज्या लोकांना वाटते की माझी वैचारिक भूमिका काय काय म्हणजे काहींना वाटू शकते, मी फुले शाहू आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता म्हणून आजपर्यंत काम केलं. फुले शाहू आंबेडकर समता मागतात आणि न्याय मागतात. ती समता आणि न्याय निश्चितच आम्हाला इथे मिळेल ही आम्हाला खात्री आहे आणि म्हणूनच आम्ही इथे आज आलेलो आहोत. आज इथे येताना आनंद असा आहे की इथे सगळ्या जाती धर्माच्या आहेत. चंदूभाऊ यावलकर असो की देशमुख साहेब आहे, इथे जात नाही, इथे जात नाही, पंथ नाही, धर्म नाही, सगळ्यांसाठी सारखा न्याय आहे आणि हा सारखा न्याय आम्हाला मिळण्याची खात्री मिळाल्यानंतरच आज आम्ही खऱ्या अर्थाने ते प्रवेश घेत आहोत. लवकरच आम्ही तुम्ही जो दाखवलेला विश्वास आहे की इथला आम्ही नेतृत्व करू आणि कानाकोपऱ्यात पक्षाचा विचार आणि जो काही आपलं धोरण आहे ते यशस्वी करण्यासाठी जी जबाबदारी तुम्ही द्याल, तुम्ही जी काही जबाबदारी द्याल ती जबाबदारी मी मागणार नाही, ते तुमचा अधिकार आहे. परंतु आमच्या नेतृत्वाचं किंवा जे काही स्किल कौशल्य आमच्याकडे आहे त्याला बघून जे काही द्याल ते आम्ही तयार आहोत. आमचे बेलसरे साहेब आहेत, निलेशभाऊ बेलसरे वगैरे हे कायम आमच्या संपर्कात राहिलेत. आमचे तुषार भाऊ अकर्ते आहेत, हे कायम संकात स संपर्कात राहिले आणि याच्यातूनच हे सगळं शक्य झालेलं आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा आमचे गणोरकरजी, होले साहेब हे सगळ्या लोकांच्या ह्या सहकार्यातून हे सगळं आजचा दिवस घडून आलेला आहे. तर पुन्हा एकदा तुमच्या चॅनलचं की सर्वसामान्य माणसाचा आवाज तुम्ही नेहमी बुलंद करता आणि इथलाही आमचा आवाज आज सगळ्यांपर्यंत पोहोचवाल अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
आपण पाहू शकता फुलेशाही फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचे श्री कमलनारायणजी उईके यांच्या माध्यमातून आदिवासी समाज बांधवांचा आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे. पाहत रहा कॅमेरा निकुबावनीसह प्रवीण सारखं Chudamani News Portal.